हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार अठरा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna ही दुष्यंतवर खूप चिडते आणि म्हणते, तुम्हाला फक्त तुमचं पडलंय, तुम्हाला गावची माती आवडत नाही, गावचा चिखल आवडत नाही, गावातली माणसं आवडत नाही, गावाकडची जनावरं आवडत नाही. हे कोकरू बिना आईचं आहे, तापाने फनफनलंय, त्याची काळजी घ्यायची सोडून तुम्हाला स्वतःचंच पडलंय. दुष्यंत चिडून म्हणतो, आता त्याने घाण केली तर मी काय करायचं, पाणी घेऊन ये आणि ते सगळं साफ कर. krushna ही झाडाची पानं घेऊन येते आणि याने केलेली विष्ठा साफ करून घेते. दुष्यंत म्हणतो, आता कुठून तरी पाणी आण आणि हे स्वच्छ धुवून दे. तर दुष्यंत कृष्णाला असं म्हटल्यावर krushna त्याच्या हातातील पाण्याच्या बाटलीने साफ करू लागते. दुष्यंत चिडून म्हणतो, पाणी सांगितलं म्हणून माझ्या हातातली मिनरल वॉटरची बॉटल घेशील का, मग मी काय प्यायचं, दुसरं पाणी घेऊन ये. कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तुम्हाला काही माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही? तिकडे गावातील जनावरं मरायला लागली आहे, इकडे या कोकरू तापाने फनफनलंय आणि तुम्हाला फक्त स्वतःची गाडी, स्वतःचं मिनरल वॉटर, स्वतःचं चांगलं जेवण याचंच पडलंय, दुसऱ्यांबद्दल तुम्हाला काहीही देणं घेणं नाहीये. दुष्यंतला खूप अपराधासारखं वाटतं आणि तो म्हणतो, बस झालं, एवढं काही बोलायची गरज नाहीये, घेऊन टाक पाणी. krushna पाणी घेते आणि या कोकराला स्वतःच्या हाताने पाणी पाजते. तर दुष्यंत हा गाडीमध्ये जाऊन बसतो. कोकराने पाणी पिल्यानंतर krushna ही गाडीत येऊन बसते. दुष्यंत म्हणतो, खूप घाण वास येतोय, तेथे परफ्यूम आहे, तो परफ्यूम दे ग्लव बॉक्समधून. पण कृष्णाला काही समजतच नाही आणि तिला परफ्यूम सुद्धा सापडत नाही. दुष्यंत जवळच परफ्यूम असतो आणि तो संपूर्ण गाडीमध्ये परफ्यूम मारतो. यामुळे कृष्णाला खूप त्रास होतो आणि तिला शिंका येऊ लागतात. त्यामुळे दुष्यंत तिच्यावर चांगलाच चिडतो. शिंका आल्यावर तोंडावर हात ठेवायचा, इतकेही बेसिक मॅनर्स तुझ्यात नाहीये असं म्हणून तो कृष्णाला चिडवतो. तर दुसरीकडे बाळजाबाई खूप टेन्शनमध्ये असते. दुष्यंतची काहीच खबरबात नाहीये म्हणून तिला टेन्शन येतं. तेवढ्यात रघु येऊन तिला सांगतो की प्रचाराची सगळी तयारी झालीये. महिपत तेथे येतो. तर बाळजाबाई त्याला विचारते, काय झालं, दुष्यंतची माहिती मिळाली की नाही? महिपत सांगतो, हो, दुष्यंतराव एका नदीवर चांगलं पाणी असल्यामुळे, पुराचं पाणी असल्यामुळे दुसऱ्या रस्त्याने गेले असं समजलंय. माणसं कामाला लावलीत, आणखीन माहिती मिळेल. बाळजाबाई म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता गाडी काढा आणि स्वतः त्यांच्या मागे जा आणि तुमच्या जयकांतला सुद्धा जामीन मिळवून द्या. हे ऐकून दलपतला बरं वाटतं. तर दुसरीकडे krushna आणि दुष्यंत हे दोघे एके ठिकाणी पोहोचतात. रात्र झालेली असते, सगळीकडे अंधार असतो. दुष्यंत गाडी थांबवतो. krushna चांगलीच घाबरते आणि विचारते, ओ बुंगाट पाहुणं, मला येथे कोठे घेऊन आलाय, हे तर जंगल दिसतंय. दुष्यंतला काय बोलावं हे समजतच नाही. त्याची टेक्नॉलॉजी फेल झालेली असते, मॅपने चुकीचा रस्ता दाखवलेला असतो. दुष्यंत म्हणतो, मला असं वाटतंय की आपण रस्ता चुकलोय.
krushna ओरडून म्हणते, तुम्हाला असं वाटतंय का आपण नाही, तुम्ही चुकलाय आणि मी तुम्हाला केव्हाच सांगत होते की हा चुकीचा रस्ता आहे, झापडवाडीला जायला एवढा वेळ लागत नाही, गाडी मागे फिरवा, पण तुम्हाला माझ्यापेक्षा तुमच्या डबड्यातल्या टेक्नॉलॉजीवर जास्त विश्वास आहे, माझं ऐकलं नाही आणि आपण आता इथे अडकून पडलोय मध्यरात्री, तिकडे गावातील जनावरं मरायला लागलीये, आतापर्यंत आपण डॉक्टरांना घेऊन तेथे पोहोचायला हवं होतं, आता आपण काय करायचं? दुष्यंत म्हणतो, यात माझी काय चूक, जर चुकीचा रस्ता दाखवला तर. तर krushna त्याच्यावर ओरडून म्हणते, सगळी चूक तुमचीच आहे, तुमच्यामुळे हे सगळं झालंय, यात माझी काहीच चूक नाहीये. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो कृष्णाला सॉरी म्हणतो. krushna चिडून म्हणते, आता सॉरी म्हणून काय फायदा, तुमच्या सॉरीचा मला काय उपयोग? तर दुष्यंत म्हणतो, सॉरी काय उपयोगासाठी म्हणायचं असतं का? मला माझी चूक समजली, मी ती मान्य केली, तुझ्यासारखं नाहीये, स्वतःची चूक असली तरी सुद्धा नाक फुगून बसायचं. तर krushna म्हणते, नाक फुगून मी नाही तर तुम्ही बसतात, गप राहायचं. दुष्यंत हा तेथेच थांबतो. krushna त्याला म्हणते, लवकरात लवकर गाडी फिरवा. तर दुष्यंत म्हणतो, सगळी कामं मीच करायची का? तुझ्या मोबाईलमध्ये पहा, त्यात नेटवर्क असेल, माझ्या मोबाईलमध्ये तर नेटवर्क सुद्धा नाहीये, कुठे जायचं ते कळत नाहीये. krushna आजूबाजूला पाहते तर तिचा मोबाईल नसतो. krushna चांगलीच घाबरते आणि म्हणते, माझा मोबाईल सापडत नाहीये, आपण जेथे जेवायला थांबलो ना तेथे राहिलाय काय, गाडी मागे घ्या. तर दुष्यंत म्हणतो, नाही मी गाडी मागे घेणार, तुला स्वतःच्या वस्तू सुद्धा सांभाळता येत नाही का, निष्काळजी कुठली. krushna ही रडू लागते, माझा महागडा मोबाईल होता, मागच्याच वर्षी घेतला होता, आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे बाजाबाईच्या घरासमोर गावकरी जमलेले असतात. बाजाबाई म्हणते, गावावर खूप मोठं संकट आलंय, जनावरांच्या जीवाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी माझ्या लेकाला दुष्यंतला डॉक्टरांना आणायला पाठवलंय, तो थोड्या वेळात येईलच, पण एकदा का मी निवडून आले की मी गावात अशी काही व्यवस्था करेल की गावातील जनावरांची चांगली सोय होईल, त्यांच्या जीवाला कोणताही धोका राहणार नाही. आढळराव हे सगळं ऐकत असतात. तेव्हा गावकरी म्हणतात, बाजाबाई उद्याचं उद्या पाहू, पण आजचं काय, जनावरं मरायला लागली आहेत, लवकरात लवकर काहीतरी उपाय शोधायला पाहिजे. बाजाबाईला काय उत्तर द्यावं तेच समजत नाही. त्याच वेळेस बटुक बाबा तेथे येतो. आढळरावांनी त्याला बोलवलेलं असतं, त्यामुळे ते चांगलेच खुश होतात. सगळेजण बटुक बाबाचा आशीर्वाद घेऊ लागतात. हे पाहून बाजाबाई चांगलीच चिडते. बटुक बाबा म्हणतात, आता तुम्हाला कोणाला काळजी करायची गरज नाहीये, मी आलोय ना, असं म्हणून ते आपल्या माणसांना गवताच्या पेंढ्या आणायला लावतात. ही माणसं गवताच्या पेंढ्या आणून टाकतात. तर बटुक बाबा त्यांच्यासमोर एक मोठं नाटक करतो, हवेतून उदी पैदा करतो आणि या गवताच्या पेंढीवर टाकतो आणि म्हणतो, आता आपल्या जनावरांना हे खायला घाला, तुमची जनावरं एका रात्रीत बरं होतील, तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाहीये.
सगळे गावकरी या गवताच्या पेंढ्या घेऊन जातात. हे पाहून बाजाबाईंना खूप राग येतो, तर आढळराव मात्र खुश होतात. तर इकडे दुष्यंत आणि krushna एका जागीच थांबलेले असतात. krushna ही दुष्यंतला दोष देत असते की ही तुमची चूक आहे, तुम्ही रस्ता चुकवलात, आता माघारी फिरा. तर दुष्यंत म्हणतो, मी कुठेच जाणार नाहीये, मी सकाळपासून गाडी चालवतोय, थकलोय मी आता, त्यामुळे मी गाडी चालवणार नाहीये, मी थोड्या वेळ येथे झोपतो. हे ऐकून krushna चांगलीच चिडते आणि म्हणते, तेथे गावात जनावरं मरायला लागलीत आणि तुम्हाला झोपायचंय का, मीच जाते माझी माझी पायी पायी, असं म्हणून ती गाडीतून खाली उतरते आणि पुढे जाऊ लागते. दुष्यंत तिला म्हणतो, तेथेच थांब, तू माझी जबाबदारी आहे, माझी इच्छा नसतानाही तुला थांबावंच लागेल, गाडीत येऊन बस. पण krushna त्याचं काहीच ऐकत नाही. दुष्यंत स्वतःची चूक मान्य करतो, खरंच मी चुकलो, मी तुझं ऐकायला पाहिजे होतो, परंतु आता झालं ते झालं, तू गाडीत येऊन बस, मी फक्त दोन तास झोपतो, माझे डोळे लागायला लागलेत, जर ॲक्सिडेंट वगैरे झाला तर काय करायचं, दोन तास झोप झाली की मग आपण जाऊया. कृष्णाचा नाईलाज होतो. ती दुष्यंतला म्हणते, तुम्ही गुपचूप बाहेर या, आपण बाहेर आराम करूया, गाडीत नाही बसायचं. दुष्यंत तिला समजावण्याचा प्रयत्न करतो की गाडीत आपण सेफ आहोत, पण krushna त्याचं काहीच ऐकत नाही. दुष्यंत हा बाहेर येऊ लागतो, पण खूप चिखल असतो, त्यामुळे तो बाहेर येत नाही. krushna चिडून त्याच्यासाठी तेथे काही विटा आणि दगड ठेवते आणि दुष्यंत या विटांवर पाय ठेवून कसाबसा बाहेर येतो. हे दोघेही एक झोपडी पाहतात आणि त्या झोपडीकडे जाऊ लागतात. तर दुसरीकडे बाजाबाई खूप टेन्शनमध्ये असते. अजून दुष्यंत घरी आला नाही म्हणून तिला भीती वाटत असते. मैनावती म्हणते, स्वतःचा लेक घरी आला नाहीये तर किती टेन्शन आलं या बाईला, आणि माझा लेक इतक्या दिवसांपासून जेलमध्ये आहे, त्याचं तिला काही देणं घेणं नाहीये. तेवढ्यात बाजाबाईचा माणूस तेथे येतो आणि सांगतो, दुष्यंतरावांनी रस्ता बदलला, मी माणसं कामाला लावली परंतु त्यांचा रस्ता कुठे सापडतच नाहीये. बाजाबाईला खूप टेन्शन येतं. दुष्यंत हा जंगलात तर गेला नसेल ना, त्याचा जीव धोक्यात तर नसेल ना, अशी भीती तिला वाटू लागते. तर दुसरीकडे krushna आणि दुष्यंत हे झोपडीकडे जाऊ लागतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, तुझ्यामुळे मी येथे अडकलोय. तर krushna चिडून म्हणते, माझ्यामुळे अडकलंय का, आता मला बोलायला लावू नका, हे सगळं तुमच्यामुळे झालंय, सगळी तुमची चूक आहे, आता गपचूप बसायचं. तेवढ्यात या दोघांना गुरगुरण्याचा आवाज येतो. दुष्यंत विचारतो, हा कसला आवाज आहे, कुत्रं वगैरे आहे का? तर krushna ही घाबरून म्हणते, कुत्रं नाही, बिबट्याचा आवाज आहे. बिबट्याचा आवाज ऐकून दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि कृष्णाचा हात पकडतो. krushna त्याला म्हणते, माझा हात सोडा. आपण कृष्णाचा हात पकडलाय हे पाहून दुष्यंतलाही मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत हे झोपडीत जाऊन झोपतील, परंतु त्याच वेळेस तेथे काही गुंड येणार, त्यांच्या हातात जळत्या मशाली असतील आणि ते कृष्णाला पकडण्याचा प्रयत्न करतील. तेव्हा दुष्यंत त्यांच्याशी लढेल. मग आता krushna आणि दुष्यंत या गुंडांपासून वाचू शकतील का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.